नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras पोलिसांची संभाजीनगर येथील जुगार ध- अड्ड्यावर धाड, नऊ इसमावर गुन्हे दाखल. दिग्रस पोलीस स्टेशन हद्दीतील संभाजीनगर येथील खुल्या जागेत एका बादशाह नावाचा जुगार नऊ इसम खेळत असताना पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात भारत चव्हाण, सुजित जाधव, केशव चव्हाण, फिरोज खान, महादेव फलटणकर, संध्या दुर्धवे इ- दिग्रस पोलिसांनी अवैध धंद्यावर धाड टाकून नऊ आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. दिग्रस पोलिसांनी टाकलेल्या धाडीत अंग झडतीमध्ये चार हजार सातशे ऐंशी रुपये नगदी स्वरूपात तसेच बावन्न ताश, दोन लाख तीस हजाराची दुचाकी वाहने, चाळीस हजार किमतीचे चार मोबाईल असा एकूण दोन लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सर्व आरोपी विरोधात बारा अ अन्वये गुन्हा नोंदविला गेला. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात ए एस I Shalik Rathod पुढील तपास करीत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.